तर फ्रेंड्स, ह्या लिंबाचे हे बघा फूट फुटलेली आहे, नवीन पालं आलेली आहेत. मी ह्या लिंबू काढतीये छान असा. अजून एक आपल्याला आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, खूप दिवसांनी आलेलो आहे कारण दिवाळीची लगबग सारी गडबड चालू होती. तर सर्वजण अजूनही सेलिब्रेट करत आहेत दिवाळी. तर त्यामध्ये आपल्या भाज्या अशा छान आलेल्या आहेत. तर आज मी खूप दिवसांनी हार्वेस्टिंग करते. तर पहा, गोसाळा आलेला आहे, तर आपण ह्याला काढून घेऊया. हेही छोटं गोसाळं आहे, फुलं पण भरपूर लागलेली आहेत आपल्या इथे. हे बघा, हे छान वाढलेलं आहे. अशी दोन गोसाळी मिळालेली आहेत. चला फ्रेंड्स, खूप दिवस भोपळ्याचा वेल लावला होता, मी तुम्हाला दाखवते. या, हे दोन आपले हे बघा कोळे आलेले आहेत. हा एक गोल भोपळा आणि हा एक, असे दोन आलेले. आता गोसाळ्यानंतर आपल्याला मिरच्या काढायच्या आहेत. आज भरपूर मिरच्या मिळणार आहेत याही झाडांच्या आणि आपल्या आतल्या परसातल्या झाडांच्या पण. त्यांचे पाहू शकता तुम्ही, प्रत्येक शेंड्याला असं झुपका आलेला आहे. बऱ्याच दिवसांनी आपण ह्या गोसाळ्याच्या बाहेरच्या वेलाकडे आलेलो आहे. हे पहा, छोटी अशी सुंदर कोळी गोसाळी लागलेली आहे. तर हे थोडं लहान आहे आणि हे पहा, हे आपण काढून घेऊया. हे मोठे अशी छोटी छोटी भरपूर आलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता वेल भरपूर असा वाढलेला आहे आपला. छोटी अशी आलेली आहेत. तर चला आता आपण आतल्या बाजूने पाहूया. आली हा या पंपकिनच्या या वेलाला असा हा गोल भोपळा आपला आलेला आहे. बघूया. वाव, हा पहा माझा पालक, किती सुंदर असा पालक आलेला आहे आपल्या शेतामध्ये.
आहेत, कारण हे बघा आतल्या बाजूला आलेलं आहे सुंदर असं गोसावळ. बघा, हे आपलं गोसावळ जून झालेलं आहे, एवढं मोठं आहे. ते आपला दोडक्याचाही वेल इथंच आलेला आहे गोसावळ्याच्या वेलामध्ये, तर हा दोडकाही मिळालेला आहे छान असा. आणि हे पहा, हे बघा, इथे एक छोटं अजून एक गोसावळ दिसतंय. गोसावळी तर आज भरपूर मिळतात आपल्याला, कारण बरेच दिवसात नंतर काढतोय. हे बघा, हे पहा, हे पहा, जून झालेली आहेत. टोपली भरलेली आहे, अजून आपल्याला भरपूर भाजी काढायची आहे. काय ह्या मिरच्या आलेल्या आहेत झुपके, आतल्यालाही ठेचाच ठेचा बनवायचा आहे आपल्या घरी, कारण दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन तोंडाची चव आता तिखट मागत आहे. ह्या मिरचीचा कलर ह्याच्यापेक्षा थोडा डार्क आहे. हे बघा, ही एकदम हिरवी गार आहे, त्यामुळे ही तर अजून जास्त तिखट असणार आहे. आणि मी काढत नाही, भरपूर आलेत मिरच्या, सगळ्या काढत नाही. आज भरपूर मिरच्या काढल्यात आपण, जेवढ्या लागतील तेवढ्या. बा तर आपण आलेलो आहे आपल्या जादूच्या वेलाकडे, म्हणजेच आपल्या या काकडीच्या छोट्याशा वेलाकडे. पण पहा आता मूर्ती छोटी आणि कीर्ती महान आहे इथे. आता दाखवते तुम्हाला. अशा छोट्या छोट्या तर असंख्य काकड्या आहेत. पहा आहे छोटी, ती पुढच्या वेळेला काढते. सुंदर असे नवीन लावलेले काकडीचे वेल असे वाढत आहेत आणि सांगायचं म्हणजे फुलंही लागलेली आहेत त्याला, त्यामुळे आता परत भरपूर अशा काकड्या मिळणार आहेत.
चला फ्रेंड्स, काकड्यानंतर आता आपल्या वांग्याच्या रोपांकडे भरपूर वांगी लागलेली आहेत. हा आपल्या हिरव्या अशी वांगी यायला चालू आहेत हिरव्या झाडाला. इथं एक मी काढतीये मोठं झालेलं वांग, तुम्हाला दिसतंय का पहा. हे बघा, सुंदर मस्त असे फ्लावर वाढत आहेत आपले, बघू शकताय. ह्या जांभळ्या वांग्याला भरपूर काटे आहेत हिरव्यापेक्षा. हे पहा, पानाला पण काटे आहेत. फ्रेंड्स, हे कटिंग केलेले भेंडीला परत फूट फुटलेली आहे आणि भेंडीचं फळ हे बघा लागलेलं आहे, त्याला धरलं सगळ्या झाडांना लागतंय. तर हे पहा, थोड्या भेंड्याही मिळालेल्या आहेत. सुंदर असा पालक खुडणार आहे आता मी. काय छान वाढ झाली आहे पालकांच्या पानांची. थोडी पटापटा छान असे पाण्याचे थेंब सकाळ सकाळ पडलेले आहेत. दव बघा किती सुंदर पालक आला आपला. चला, भरपूर पालक झालेला आहे. पाहू शकताय माझी टोपली पूर्ण भाज्यांनी भरलेली आहे. आणि आज this is the best harvesting. तर कसा वाटला हार्वेस्टिंग व्हिडिओ जरूर कमेंट करा.
तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. तर परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत हॅपी दिवाळी, परत एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. आणि मी तुम्हाला ही भाजी एकदा आता सगळी ठेवून दाखवते. तर फ्रेंड्स, हे आहे आपलं आजचं हार्वेस्टिंग. खूप सारी गोसाळी, हे पहा, सुंदर अशा हिरव्यागार मिरच्या, काळ्या मिरच्या, दोन दोडके, छान काकड्या, ही वांगी, लिंबू, भेंडी आणि असा हा फ्रेश असा पालक. चला मग परत भेटूया, बाय.